हे ने बघा नेहमीच यवतमाळ जो आहे शेतकऱ्याच्या बाबतीत चर्चेत असतो याचं कारण आहे की या ठिकाणी सर्वात जास्त आत्महत्या होतात यवतमाळ जिल्ह्यामध्ये आणि यवतमाळ आणि वाशिम हे दोन्ही जिल्हे तसे बघितले तर मागासच आहे तर आत्ता जी चर्चा होते आत्ता जे भाषणं होतात हे का सुशिक्षित बेकारासाठी बोलत नाही महागाईवर का बोलत नाही हे का आपल्या आत्महत्या किंवा शेतकऱ्यांना याच्यावर बोलत नाही परंतु आता खरं म्हणजे अश अशा वेळेस ते बोलतात की ज्यावेळेस आचारसंहितेची भंग होतो आहे आता देवेंद्र फडणवीसजी म्हणाले की आमचे जे काही चार हजार कोटी रुपये द्यायचे राहिले आम्ही लगेच निवडणूक झाल्यानंतर आम्ही ते रिलीज करू याचा अर्थ काय याचा अर्थ आचारसंहितेचा आचार भंग आहे तर अशा पद्धतीने नेहमीच शेतकऱ्यांना प्रलोभन दे देणं खोटा टेपणा करणं आणि एक प्रकारचं काय म्हणतो त्याला जुमलेबाजी म्हटलं तर चालेल प्रत्येक वेळेस भारतीय जनता पार्टी आणि आता का शिवसेना एकनाथजी सिंग यांचं गट हे जुमलेबाजीच करत आहे दुसरं काय झालं आहे की मा यवतमाळ वाशिममध्ये दोन्ही जे उद उमेदवार आहे हे दोन्ही उमेदवार हे शिवसेना जुनी नवी असंच आहे त्यामुळे लोक एवढे संभ्रमात आहे आणि दोन्ही याला विरोध आहे त्यामुळे या ठिकाणी या ठिकाणी मोठा बदल होणार बदल लोकांना परिवर्तन पाहिजे आणि या दोन उमेदवारामध्ये अल्टरनेटिव्ह म्हणून लोक आमच्या बहुजन समाज पार्टीकडे बघत आहे त्यामुळे आमच्या हाती जो आहे तो जोरात इथे चालला आहे आणि एक आणखी नवीन घटना घडली आहे या यवतमाळ वाशिममध्ये नेहमी इथे स्टेट फाईट असायची म्हणजे भावनागुळीच्या पाच वेळा जिंकल्या आणि ते मग मखराम पवार असतो मनोहर नाईक हारले मी हारलो शिवाजीराव मोगे हारले आमचे माणिकराव ठाकरे हरले हे याचं कारण होतं की इथे वन टू वन फाईट झालं आता ही ट्रॅंगलमध्ये आली आहे म्हणजेच खरी म्हणजे आता जी लढाई आहे आपल्या यवतमाळ वाशिमची ही दुहेरी नाही ते ही झालेली आहे त्याच्यामुळे माझा विजय निश्चित आहे असं मला वाटते आणि लोकांनाही बदल पाहिजे लोक वैतागले आहेत दोन्ही पार्टीला या सगळ्या पार्टीलाच वैतागले दोन्ही काय सगळ्या पार्टीला वैतागले लोक एक विकल्प सोजत आहे आणि इवन प्राईम मिनिस्टरला सुद्धा लोक प वैतागले आहे तर कदाचित भा बहीण मायावतीजी ह्या देशात प्राईम मिनिस्टरचा चेहरा असू शकतील